आहा हा हा, काय झणझणीत मटण बनलंय. मटण खायचंच असेल तर जायचं शेफ उज्ज्वलाकडे, अशी तारीफ तुम्हाला सुद्धा आवडेल. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मटण आणि झणझणीत हे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र आल्यानंतरच मटण खूप छान टेस्टी असणार आहे याची कल्पना येते. तर हे झणझणीत मटण कसं बनवायचं ते पाहूया. मटण पाहूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटणारच आहे. चला तर झणझणीत मटण बनवण्यासाठी लागणारे मसाले पाहूया. इथे मी जिरे, मिरे, लवंग, वेलदोडे, दालचिनी, वादलफूल, तीळ, धणे असे मसाले घेतलेले आहेत. भाजून सर्व बारीक करून घ्यायचे आहेत. तसेच ओला मसालासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. लसूण, आले, खोबऱ्याचं वाटण वेगळं काढून घ्यायचं आहे. त्याच भांड्यामध्ये चुलीमधील विस्तवामध्ये भाजलेले कांदे तसेच टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. चला, सर्वात एक महत्त्वाचं काम म्हणजे मसाला वाटून झालेला आहे. आता एका कढईमध्ये शेंगदाणा तेल घ्यायचं आहे, कारण शेंगदाणा तेलामुळे या झणझणीत मटणाला खूप जबरदस्त चव येते. तर हेच एक महत्त्वाचं कारण आहे यामधील. तर आता ह्या तेलामध्ये थोडासा कांदा, टोमॅटो आणि तमालपत्र घातलेलं आहे. थोडंसं हे लाल झालं की मग याच्यामध्ये आपण मटण घालणार आहोत. की मटणाला आपण थोडीशी फोडणी देऊन घेऊया. मटण थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. याच मटणावरती थोडीशी हळद पूड घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालूया, म्हणजे हे मटण लवकर वाफवायला मदत होईल. शेंगदाण्याच्या तेलामध्ये असं मटण आणि हळद आणि मीठ हे घातल्यानंतर जो वास येतो ना, आहा, मस्त जबरदस्त. तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच कळेल की किती छान असा वास येतोय. आणि वासच नाही तर ह्याची खूप छान टेस्टसुद्धा असते. तुम्ही हे मटण शिजल्यानंतर फक्त हेच मटण, अळणी मटण तुम्ही ट्राय करून पहा, किती टेस्टी लागते. माझ्या लहानपणीची आठवण सांगायची म्हटलं ना तर आई मटण बनवायची आणि हे वाफवलेलं तेलातलं अळणी मटण असायचं ना, ते आमच्या सर्वांसाठी काढून ठेवायची आणि त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट वगैरे सर्व मसाले घालायची. मग याच्या आधी जे अळणी मटण काढलेले असायचे ना, ते आम्ही सर्व भावंडं खायचो. खूप मजा यायची आणि ते खूप खरंच खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा हे अळणी मटण खाऊन बघा. मटण थोडंसं वाफून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून शिजायला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टोमॅटोचे वाटण घालूया. वाटण थोडंसं चरचरू दे. आपण आधीच कांदा चुलीमध्ये भाजून घेतल्यामुळे आता जास्त भाजण्याची गरज नाही. तर आता लगेचच आपण खोबऱ्याचं वाटण घालूया.
यावेळेस गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, कारण हे सर्व मसाले आपण आधीच भाजून घेतलेले आहेत. आता यांना जास्त भाजण्याची गरज नाही, नाहीतर हे मसाले करपू शकतात. शिवाय स्वादसुद्धा आपल्याला शेवटपर्यंत घेता यावा यासाठी आपण मंद गॅसच ठेवायचा आहे. आणि मंद गॅसवर हे मसाले छान भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपली घरगुती कांदा लसूण चटणी घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार, तुमच्या गरजेनुसार तुम्ही यामध्ये घरगुती कांदा लसूण चटणी वापरा. या ग्रेव्हीचा लाल भडक रंग होण्यासाठी तुम्ही यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची पूडसुद्धा वापरू शकता. इथे मी स्वतः घरी बनवलेली कांदा लसूण चटणीच वापरलेली आहे, कारण झणझणीत मटण बनवताना मी माझी स्वतः बनवलेली चटणीच वापरते, बाहेरची कोणतीही चटणी वापरत नाही. झणझणीत मटण सिक्रेट रेसिपीचं सिक्रेट तुमच्या लक्षात आलंच असेल तर ही जी आमची घरगुती कांदा लसूण चटणी आहे ना, तेच तर खरं सिक्रेट आहे. तर त्याच्यामुळंच हे जे झणझणीत मटण खूप छान टेस्टी बनतं. तर तुम्हीसुद्धा, मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि त्या पद्धतीने घरगुती कांदा लसूण चटणी बनवा. म्हणजे ही कांदा लसूण चटणी तुम्ही बनवली की त्याच्यानंतर झणझणीत मटण बनवायला काही अवघड नाही. चटणीसह सर्व मसाले छान परतून झालेले आहेत. आता यामध्ये मटण स्टॉक घालून 2 मिनिटं हे मसाले झाकण ठेवून शिजवून घेऊया. मी बनवलेल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा मटण रेसिपी ट्राय करा आणि कोणतीही स्टेप स्किप न करता हे मटण तुम्ही बनवून पहा आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं मटण कसं झालेलं. 2 मिनिटानंतर शिजवलेलं मटण आणि राहिलेला स्टॉक या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शिजवलेलं मटण घालून झाल्यानंतर व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस आता मध्यम ठेवला तरीही चालेल, कारण हे सर्व एकजीव होण्यासाठी एकदा उकळी येऊ द्यायची आहे. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी बनवत असते, माझ्या पारंपरिक रेसिपीसुद्धा बनवत असते, तर त्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा. तुम्हाला आणखी कोणत्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा मला कॉमेंट करून सांगा. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये पाणी कमी जास्त तुम्ही वापरू शकता. तर इथे पाणी वापरताना नेहमी गरम पाणी करूनच वापरायचे. फ्रेश मसाले बारीक केले ना की या मटणचा जो स्वाद असतो ना तो खूप भन्नाट होतो. आणि आता आपण सुरुवातीला जे गरम मसाले बारीक केले होते ते सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं की या मसाल्याचा शेवटपर्यंत आपल्याला स्वाद मिळतो. आणि शेवटी सर्वात आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, त्याचबरोबर थोडंसं आपल्याला गरजेनुसार मीठ घालायचं आहे तर आता आपली ही रेसिपी पूर्ण झालेली आहे आणि मटणही छान शिजलेलं आहे. घमघमाट घरात सर्वत्र पसरलेला आहे आणि मसालेसुद्धा तुम्हाला सांगितल्या पद्धतीने सर्वात शेवटी घालायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा स्वाद छान असा दरवळत राहतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही अशी मटण रेसिपी बनवून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.